Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
शाडू माती पर्यावरणाला व माणसाला सुद्धा घातक असल्यामुळे त्यावरती त्वरित बंदी घालावी, मूर्तिकार संघटनेची खासदारांकडे निवेदनाद्वारे मागणी. पीओपीमुळे कुठल्याही प्रकारचे प्रदूषण होत नसल्याचे पुरावे मूर्तिकार संघटनेने सादर केले असून शासनाने बंदी घालण्याचा जो घाट उचलला आहे तो त्वरित थांबवावा. उलट पीओपी हे पर्यावरणास घातक नसून शाडू माती पर्यावरणास सहा पटीने घातक असून मानवी शरीरावर त्याचा परिणाम होत असल्याचा दावा अहिल्यानगर जिल्ह्यातील मूर्तिकार संघटनेने केला आहे. शाडू मातीवर त्वरित बंदी घालावी असे आशयाचे निवेदन खासदार निलेश लंके यांना देण्यात आले आहे. यावेळी संघटनेचे जिल्हाध्यक्ष भरत निंबाळकर, संतोष रायपेल्ली, संजय देवगुणे, संदीप सुसरे, नितीन राजापुरे, चंद्रकांत जोरवेकर संगमनेर, राजू दळवी राहता, विकास गोरे राहुरी, तानाजी वाघमोडे नेवासा, संजय पारखे पाथर्डी, खंडू चंदन श्रीगोंदा आदींसह जिल्हाभरातून दोनशे मूर्तिकार कारखानदार उपस्थित होते. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
Ahmednagar जिल्हा मूर्तिकार संघटनेतर्फे आपण सी पी सी बीच्या ज्या गाईडलाईन आहेत त्या गाईडलाईन शंभर टक्के चुकीच्या असून परवा दिवशी विधान परिषदेचे सभापती राम शिंदे यांना निवेदन देऊन पी ओ पी कसं प्रदूषण करत नाही व शाडू माती किती पी ओ पीपेक्षा सहा पटीने जास्त प्रदूषण करते हे शास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मोघे यांनी दिलेल्या अहवालानुसार आपण त्यांना निवेदन दिलेलं आहे व पी ओ पीवरची बंदी त्वरित उठवावी व शाडू माती प्रदूषण करत असल्यामुळं आपण माननीय खासदार निलेशजी लंकेसाहेब यांना शाडू मातीवर बंदी घालण्यासाठी निवेदन देत आहोत. तसेच पी ओ पी बंदी करत नसल्याचे, पी ओ पी प्रदूषण करत नसल्याचे पुरावे देऊन हा जो मूर्तिकारांवर चाललेला अन्याय आहे त्या विरोधामध्ये लंके साहेबांनी लोकसभेमध्ये त्याचे पुरावे देऊन मूर्तिकारांचं म्हणणं मांडावे. नगर जिल्ह्यातील किमान तीन ते साडेतीन हजार कुटुंब पी ओ पी बंदीमुळे उद्ध्वस्त होणार आहेत आणि त्यांनी सी पी सी पीनी जे गल गाईडलाईन्सद्वारे शाडू माती सुचवलेली आहे ती शाडू माती प्रदूषण करते व नद्या नाल्यामध्ये गाळ साचून पूर्ण झरे बंद करते. आणि गणपती कारखानदार पी ओ पीच्या दिवसाच्या तीस मूर्त्या करत असेल तर शाडू मातीच्या दोनच मूर्त्या होतात. आज कारागीर रोजगारांचा विचार करता दिवसाच्या दोन मूर्त्या म्हणजे हजार रुपये रोजाचा माणूस हा कारखानदाराला परवडणार नाही व सामान्य जनता तयार होणारी मूर्ती जिथे एक फुटाची मूर्ती दोनशे रुपयाला मिळती ती दोन हजार रुपयाला घेऊ शकत नाही. म्हणून शाडू मातीवर तात्काळ बंदी करण्यात यावी हे अहमदनगर जिल्हा मूर्तिकार संघटनेची मागणी आहे.
नमस्कार, मी प्रफुल्ल लाटणे, स्वप्नील आर्ट्स या कारखान्याचा संचालक. अ, जसं की आम्हाला अहमदनगर महानगरपालिकेतर्फे की प्लास्टर ऑफ पॅरिसवर बंदी या संदर्भात आम्ही आम्हाला नोटिसा बजावण्यात आल्या, तर त्यांनी शाडूचा विशेष करून आग्रह यामध्ये केलेला आहे. तर शाडू मातीमध्ये जर मूर्त्या करायच्या झाल्या तर या मूर्त्यांची उंची बारा इंच ते अठरा इंचाच्या वर होऊ शकत नाही. तर पुन्हा प्रश्न असा येतोय की सार्वजनिक गणेशोत्सव हे कशा प्रमाणात साजरे होणार, हा एक मोठा गण प्रश्न आहे. त्यामुळे आम्हाला विविध मंडळांच्या पद पदाधिकाऱ्यांचे फोन वारंवार येत आहेत की आता याला उत्तर काय द्यायचं. तर सार्वजनिक गणेशोत्सव इथून पुढे पूर्णपणे बंद होऊन जाईल याचा सुद्धा विचार सरकारने पुन्हा एकदा करावा. आणि या प्लास्टर ऑफ पॅरिसच्या बंदीमुळे असंख्य कुटुंब आज उपासमारीच्या याच्यामध्ये येणार आहेत. तर आम्हाला नाईलाज असतो याला लढा देण्यासाठी आम्हाला आज गणपती बाप्पाला घेऊन रस्त्यावर उतरावं लागणार आहे. सरकारने याविषयी थोडीशी आमची या बाजूने विचार करावा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.